नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये काही निवडणुकांवरती अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. अर्थातच छत्रपती संभाजीनगर येथील पैठण तालुक्यामध्ये कोण निवडून येणार याची चर्चा सुद्धा आता बहुतांश रंगत आहे. कारण या मतदारसंघामध्ये संदीपान भुमरे यांचे चिरंजीव विलास भुमरे या मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि त्यांच्या विरुद्ध पुन्हा एकदा रिंगणात उतरलेले आहेत ते म्हणजे दत्ता गोर्डे. मग नेमकं यांच्यामध्ये कोण जिंकणार जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर एकनाथ महाराजांचं हे गाव म्हणजे पैठण नगरी, पुण्यवान पवित्र असलेलं हे पैठण शहर. पैठण शहरामधून संदीपान भुमरे यांनी कित्येक वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. फक्त त्याला एका गोष्टीचा अपवाद ठरला, ते म्हणजे 2009ची निवडणूक. 2009च्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना उतरलेली होती आणि मनसेनी प्रचंड जास्त मतं घेतली आणि शिवसेनेची मतं फुटल्यामुळे त्यावेळेला राष्ट्रवादीचे संजय वाघचौरे या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. त्यामुळे त्याआधी आणि त्यानंतर सलग दोन दोन वेळा संदीपान भुमरे यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. पण 2024ची लोकसभा निवडणूक लागली आणि शिवसेनेच्या शिंदे गटाकडे ही जागा गेली आणि या जागेवरती संदीपान भुमरे यांनी शड्डू ठोकला. खरं तर संदीपान भुमरेंनी ही घेतलेली एक मोठी रिस्क होती, कारण आपला स्वतःचा मतदारसंघ चं मतदान आपल्याला मिळणार नाही आणि अशा परिस्थितीमध्ये संभाजीनगरमध्ये उभं राहायचं. चंद्रकांत खैरे आणि संदीपान भुमरे यांच्यामध्ये जर मतविभाजन झालं तर इम्तियाज जलील यांचा विजय हा फिक्स होता. असं असताना सुद्धा भुमरेंनी एक रिस्क घेतली. ती रिस्क घेण्याचं कारणच खरं हे होतं की आता आपल्या मुलाला किती काळ ताटकळत ठेवायचं, मुलाला आमदार बनवावंच लागेल आणि म्हणूनच संदीपान भुमरे हे खासदार म्हणून निवडून गेले आणि आता विलास भुमरे हे पैठणच्या निवडणुकीमध्ये रिंगणात उतरले. खरं तर विलास भुमरेंसाठी एक छोटीशी गोष्ट वाईट ही घडली, मतदानाच्या 2 दिवस आधी गॅलरीतून पडून अक्षरशः 4 फ्रॅक्चर त्यांच्या हाताला आणि पायाला झाले. आता या भुमरेंच्या विरुद्ध कोण आहे तर एक जुना कडवट शिवसैनिक दत्ता गोर्डे. खरं तर अत्यंत साधारण कुटुंबातून येणारा, प्रचंड राजकारणामध्ये संघर्ष करणारा, एक ॲग्रेसिव्ह असलेला नेता, आक्रमक असलेला नेता म्हणून दत्ता गोर्डे यांची पैठण शहरामध्ये चांगलीच ओळख आहे. भुमरेंना जर कोणी शह देऊ शकणार असेल आणि भुमरेंच्या डोळ्यांना डोळे भिडवणारा जर कोणी असेल तर तो म्हणजे दत्ता गोर्डे. आता या दत्ता गोर्डे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश मिळवला आणि त्यामुळे पैठणमध्ये शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना एकमेकांच्या विरुद्ध आता भिडलेली आपल्याला दिसते. परंतु या मतदारसंघाची खासियत ही आहे की या मतदारसंघामध्ये जरी दोघांचं काम तुल्यबळ असलं तरी बिडकीन हा भाग खरं तर यांचा आमदार यावेळेस निवडणार आहे. त्यामुळे बिडकीन कोणाच्या पारड्यात वजन टाकतंय त्यानुसार ही निवडणूक खरं तर ठरणार होती. परंतु विलास भुमरे यांनी केलेलं काम, संदीपान भुमरे यांनी केलेला विकास, कारखान्यावरती असलेली मजबूत पकड आणि संदीपान भुमरे यांचा दांडगा जनसंपर्क या सगळ्या गोष्टी सध्या विलास भुमरेंच्या पारड्यामध्ये आहे. त्यासोबतच संदीपान भुमरे जेव्हा कॅबिनेट मंत्री होते त्यावेळेला सगळ्यात जास्त संपर्क लोकांचा होता तो म्हणजे विलास भुमरेंसोबत. एका फोनवर सुद्धा आपलं काम करणारा नेता अशी ओळख विलास भुमरेंनी आपल्या मतदारसंघामध्ये निर्माण केली आणि त्यामुळे सध्या तरी विलास भुमरेंचं पारडं जड आहे. बाकीच्या मतदारसंघामध्ये मराठा काय करणार हा प्रश्न खरं तर आमदार निवडून येणार की नाही येणार हे ठरवतो, परंतु या मतदारसंघामध्ये दोघेही उमेदवार मराठा आहे आणि त्यातल्या त्यात विलास भुमरेंबद्दल जरांगे पाटील कधीही निगेटिव्ह नाही आहे. त्यामुळे मराठा समाजामध्ये या वेळेला इथे संभ्रम होण्याचं कारण नाही आणि मराठा समाजाची मतं जर विलास भुमरेंच्या पारड्यात जर पडली तर विलास भुमरेंचा विजय सध्या तरी आपल्याला नक्की दिसतोय. एकूणच काय मित्रांनो, या मतदारसंघामध्ये भुमरे फॅक्टर पुन्हा चालेल आणि भुमरे पुन्हा निवडून येतील अशी शक्यता सध्या तरी दिसून येते. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.